क्रिकेट वर्ल्ड कप म्हणजे भारतासाठी एक पर्वणीच असते. सुरुवातीला क्रिकेट वर्ल्ड कप फक्त इंग्लंडमध्ये होत असे, पण ही वैश्विक स्पर्धा इंग्लंडच्या बाहेर आयोजित केली ती भारताने. त्यावेळी तर भारत क्रिकेट नियामक मंडळाकडे बीसीसीआयकडे वर्ल्ड कप होस्ट करण्यासाठी पुरेसे पैसेही नव्हते. अशा क्षणी धीरूभाई अंबानी मदतीला धावून आले, नाहीतर वर्ल्ड कप होस्ट होणे भारतासाठी अवघड होऊन बसलं असतं. एक काळ असा होता की भारतीय संघाला मानधन देण्यासाठी भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडे पैसाही नव्हता. अशा वेळी एका कार्यक्रमामुळे मंडळाला आर्थिक मदत मिळाली. कोणाचा होता हा कार्यक्रम जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारतात झालेल्या वर्ल्ड कपच्या अशा अनेक रंजक गोष्टी आहेत. कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली वर्ल्ड कप जिंकल्यानंतर पुन्हा एकदा बीसीसीआयला अशाच एका आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागलं होतं. यावेळी बीसीसीआयच्या मदतीला धावून आल्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर. ज्याप्रमाणे आज क्रिकेटर्सवर प्रचंड पैसा खर्च केला जातो, तशी परिस्थिती ऐंशीच्या दशकात नव्हती. प्रत्येक खेळाडूला कसाबसा म्हणजे फार तर चारशे रुपये डेली अलाउन्स मिळत असे. वर्ल्ड कपच्या वेळी तर बीसीसीआयला आपल्या खेळाडूंना डेली अलाउन्स सुद्धा देता येत नव्हता. इतकी बिकट परिस्थिती मंडळाची होती. विश्वविजेता भारतीयांच्या क्रिकेट टीमला देण्याइतपत पैसेही त्यावेळी बीसीसीआयकडे नव्हते. ऐंशीच्या दशकात प्रवास आणि बाकी सगळे खर्च करून खेळाडूंकडे कसेबसे साठ हजार रुपये राहत असत. काही लोकांनी विश्वविजेता भारतीय संघाला पाच ते दहा हजार रुपये देण्याची तयारी दर्शवलीही, पण टीममध्ये कोणालाही ते मान्य नव्हतं. कदाचित बीसीसीआयलाही नाही. पण आता काहीतरी करणं गरजेचं होतं, अन्यथा बीसीसीआयला केवळ भारतातच नाही तर जगात मान खाली घालण्याची वेळ आली होती. पण सुदैवाने तसे झाले नाही. बीसीसीआयने बराच विचार करून एक निर्णय घेतला, म्युझिक कॉन्सर्ट घेण्याचा. म्युझिक आणि क्रिकेट वर्ल्ड कप यांचा परस्परांशी संबंध नसला तरीही बीसीसीआयने म्युझिक कॉन्सर्ट आयोजित करून लाखो रुपयांची कमाई केली. कारण हे म्युझिक कॉन्सर्ट साधेसुधे नव्हते, तर गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांचे होते. बीसीसीआयने त्यांना तशी विनंतीही केली आणि लता दीदींनी कोणताही संकोच न करता या विनंतीला मान देऊन गाण्याचं मान्यही केलं. कार्यक्रमाची सगळी तिकीटं काही दिवसात विकली गेली. तिकिटांची विक्री आणि जाहिरात इत्यादींमधून बीसीसीआयला सुमारे वीस लाखांचे उत्पादन मिळाले. या कार्यक्रमामध्ये हृदयनाथ मंगेशकरांनी संगीत दिलेल्या भारतीय विश्वविजेता गाण्याचा समावेश होतो. विशेष म्हणजे हे गाणं त्यावेळी लता दीदींबरोबर सर्व विश्वविजेता भारतीय खेळाडूंनी देखील गायलं होतं. लता दीदी आणि विश्वविजेता खेळाडूंनी गायलेलं हे गाणं आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलं. या कार्यक्रमातून बीसीसीआयला झालेल्या कमाईपैकी प्रत्येक खेळाडूला एक लाख रुपये देण्यात आले होते. क्रिकेट फॅन असलेल्या लता दीदींनी मात्र यातून एकही रुपया मानधन म्हणून घेतलेलं नव्हतं. इथेच लता दीदींचा उदारपणा आणि देशभक्तीचा प्रत्यय आपल्याला येतो. त्यानंतर बीसीसीआयने कृतज्ञता म्हणून त्यानंतर होणाऱ्या प्रत्येक मॅचमध्ये लता दीदींसाठी दोन सीट रिझर्व्ह ठेवल्या होत्या. लतादीदी आणि हृदयनाथ मंगेशकर कितीही व्यस्त असले तरी आंतरराष्ट्रीय क्रिकेटचे सामने पाहण्यासाठी ते नेहमीच मुंबईच्या ब्रेबॉर्न स्टेडियमवर जात असतात. आजपर्यंत बीसीसीआय अर्थातच भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडे सुमारे पाच करोडपेक्षा जास्त उलाढाल केवळ मीडिया राईट्सवरती केली जाते. आज बीसीसीआय जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट मंडळ आहे, पण या क्रिकेट मंडळाने एकेकाळी असेही दिवस पाहिले होते. जर ऐनवेळी लतादीदी धावून आल्या नसत्या तर भारतीय क्रिकेटपटूंना त्यांच्या हक्काचे पैसे मिळाले नसते आणि जरी ते मिळाले असते तरी खूपच कमी रक्कम त्यांना स्वीकारावी लागणार होती. लता दीदींनी आपल्या आयुष्यात अनेक लोकांना मदत केली, पण त्याचा कुठेही पुनरुच्चार देखील केला नाही. लता दीदींची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.